ही शांतता मला आवडते कित्येक वेळेला. नमस्कार तुम्हा सर्वांना, पुण्याच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना मनापासून नमस्कार. आज सगळ्यात मोठी गोष्ट होते माझ्या दृष्टीने की मी कधी असं वाटलं नव्हतं मला की आज हा जो माझा सोहळा साजरा होतोय, मला हे जे पत्र दिले जात आहे, मानपत्र, हे मला राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते मिळतंय. माझा अतिशय आवडता माणूस, कारण त्याला कारण आहे. राजकारणामध्ये बरेच लोक असतात, बरेच पाहिलेत मी बोलणारे, आणि पण ब्रिलियंट माणूस असणं हे फार अभावाने आढळतं. मी त्यांना एक ब्रिलियंट माणूस म्हणून मी त्यांच्याकडे बघतो. कुठल्याही गोष्टीचा अभ्यास करताना किंवा बोलताना त्याचा पूर्ण अभ्यास केल्याशिवाय ते कधीही तोंड उघडणार नाहीत. आणि हे त्यांचं म्हणजे हे राजकारणातलंच झालं, पण नुसतं राजकारणातलंच नाही तर इतर सामाजिक कारणात सुद्धा जे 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 काही प्रसंग येतात किंवा ज्या गोष्टी होतात त्यात त्यांचा हा चांगलाच अभ्यास असतो. अभ्यास करून बोलणारे लोक फार कठीण आहेत हो सापडणं. बोलणारे बरेच आहेत. फिल्म इंडस्ट्रीबद्दल, मराठी फिल्म इंडस्ट्री असो, हिंदी फिल्म इंडस्ट्री, याबद्दल अपार प्रेम असणारा एक हा उत्कृष्ट कलावंत आहे असं मी मानतो. कुठलाही मराठी पिक्चर विचारा किंवा हिंदी पिक्चर विचारा, त्यांना पूर्ण संपूर्ण माहिती आहे त्याची, किंवा इंडस्ट्रीत काय घडलेलं असतो काय घडलेलं नाही हे सगळं त्यांना माहिती असतं. मी एकदा त्यांच्या घरी जेव्हा गेलो होतो तर तुम्ही बिलीव्ह नाही करणार, एक मोठा एवढा रॅक भरून सगळ्या फिल्म्सच्या CDs होत्या.
त्यांचा तो छंदच आहे त्यांचा. तो स्वतः एक अतिशय उत्कृष्ट आर्टिस्ट असल्यामुळे हे संभवतंय याची मला निश्चित कल्पना आहे. कुठल्याही सामान्य माणसांना आत्मसात करताना थोडंसं त्रासच होईल अशा प्रकारच्या गोष्टी, पण आर्ट, कला आणि मराठी आर्टिस्ट यांच्यासाठी अपार मेहनत घेणारा आणि त्यांच्यासाठी कुठलेही काम करायला सदैव तयार असणारा एक आपला चांगला नेता या दृष्टीने मी त्यांच्याकडे नेहमी बघतो आणि त्यासाठी ते मला आवडतात. आज त्यांच्या हस्ते माझा सत्कार होतोय, हे माझं मोठं भाग्य आहे की मी ज्याच्याकडे आदराने बघतो त्या माणसाकडून मला माझा सत्कार व्हावा. आणि बाकीचं काय मी सांगणार नाही. माझ्याबद्दल हा जो सत्कार करतायत, जे ऑर्गनायझर्स आहेत, या लोकांनी हा विचार करावा, हीच माझ्या दृष्टीने मोठी गोष्ट आहे की माझा सत्कार करून मला एका चांगल्या थोर माणसाच्या हातून हे देणं आणि चार लोकांसमोर माझं पर्व सादर करणं, म्हणजे 3 दिवस त्यांनी महोत्सव साजरा करणं, ही कल्पना माझ्या दृष्टीने निश्चितच मला सुखावह ठरलेली आहे. मी या लोकांना नेहमी धन्यवाद देईन. राजेश दामले आणि रावेतकर यांना सुद्धा मी धन्यवाद देईन की यांनी जराही न कंटाळता हा 3 दिवस चांगला प्रोग्राम सादर केला आणि तुम्हाला जास्तीत जास्त मजा कशी येईल याचा विचार केला. अर्थात आता मी मगाशी बोललो त्याच्यावर तुम्हाला कितपत मजा आली असेल मला माहीत नाही, माझा अंदाज आली असेल. आली? हा, मग मोठ्याने म्हणा ना जर, म्हणजे काय. हा बरं, जरा मी ओरडू नाही मग म्हटलं, मी ओरडू नका. पण माझं एक पिक्चर त्यांनी दाखवलं, सासू वरचढ जावई. किती लोकांनी पाहिलं मला माहीत नाही, पण हा पाहिलं? Very good, good, good. कारण काय माहिती, मी एक ते म्हणजे मराठीतली एक अप्रतिम कॉमेडी असं मी म्हणेन ते पिक्चर, अप्रतिम कॉमेडी. वसंत सबनीसांसारख्या एका ज्येष्ठ आणि श्रेष्ठ लेखकाच्या हातातून लिहिलेलं स्क्रिप्ट, म्हणजे ज्यांचं स्क्रिप्ट वाचल्यानंतर मला सतरांदा विचार करायला लागायचं की काय काय करू मी याच्यात, काय वेगळेपण करता येईल, कारण काही वेगळेपण करायला त्यांनी काही ठेवलेलंच नसायचं. इतका सिद्धहस्त लेखक, त्यांनी केलेली कॅरेक्टर्स, त्यांनी लिहिलेले डायलॉग, सिच्युएशन इतके परफेक्ट असायचे. हे तुम्हाला अशी ही बनवा बनवीवरून लक्षात आलंच असेल, कारण ते पण त्यांचं स्क्रिप्ट आहे.
त्यांच्या हस्ते त्यांनी जे केलेलं आहे ही फार म्हणजे मोठी मोठी गोष्ट आहे ही की अशा लोकांच्या बरोबर काम करण्याची मला संधी मिळाली आणि अशा लोकांनी हे नाटक, चित्रपट, निराळे सिनेमा करण्याची हे मिळाले. मी तर ते म्हणजे हे जे सिनेमा आहे हा जो सासू वरचढ जावई हा एक नंबर 1चा हे कॉमेडी पिक्चर आहे असं मी म्हणेन. त्यातले सिच्युएशन्स, त्यातली कॅरेक्टर्स, त्यांच्यामधले कॉन्फ्लिक्ट्स त्यांच्या आणि जे काय ते अतिशय सुंदर आहेत. तुम्हाला जर कोणी बघितलं असेल तुम्ही परत बघा असं मला वाटतं. फार छान पिक्चर आहे ते. आणि त्यानंतर मी बरेच पिक्चर केले, लोकांना आवडले, लोकांनी भरभरून माझं कौतुक केलं. सगळ्याच गोष्टीचा मला त्यात मोठा आनंद आहे हाच की लोकांना हे आवडले, कारण ते तुम्हाला आवडावेत हा हेतू धरूनच मी मनात करत गेलो आतापर्यंत, आणि ते तुम्हाला खरंच आवडलं हे बघून मला अतिशय आनंद वाटतो. मी तुमचे हे ऋण म्हणजे ऋणच म्हणेन मी यांना, मी कधी विसरू शकणार नाही, मी कायम हे लक्षात ठेवेन. हा जो आजचा जो समारंभ आहे हा माझ्या दृष्टीने खरोखरच एक अविस्मरणीय असं मी म्हणेन, कारण मी याला अशी जास्ती किंमत देतो. मी अशी बरेच हे मिळवलेली आहेत आतापर्यंत, बरेच मी प्राइजेस मिळवलेली आहेत, बरेच मी सत्कार केलेले आहेत, मानपत्र मिळवले आहेत. पण मी आज मला जास्तीत जास्त सगळ्यात महत्त्वाची गोष्ट वाटते की मी ती कोणाच्या हातून मिळवलंय. Thank you, thank you very much. तुम्ही मला असा सपोर्ट केलात आत्तापर्यंत, म्हणजे गेल्या सगळ्या 50 वर्षात मला असं तुम्ही जो सपोर्ट केला आत्तापर्यंत हा खरोखरच म्हणजे हृदय आणि मी कधी विसरू न शकणार आहे. आता मला माहित नाही तुमच्यातले किती 50 वर्षात येतात त्या, पण अजूनही तुम्हाला ते वाटतं करावं असं हे मला फार आवडतंय. तर मी तुमचे धन्यवाद मानेन, हे आयोजक आहेत त्यांचे मी धन्यवाद मानेन आणि राजसाहेबांचे पण धन्यवाद मानेन. नमस्कार, नमस्कार. माझ्या काय दोन दामले असेल, मी कन्फ्यूज झालो जरा. एका पहिल्या दामल्याबद्दल बोललो मी, काय म्हणतोस? दामले, हा दामले, हा दामले आहे बरोबर, तो हा दामले आहे. माझ्यापासून पहिल्यापासून हा सहकारी, म्हणजे कायम काय असतं, तुम्ही अभिनय बघताय का, जर तुम्हाला कॅरेक्टर आवडते, कसं करतो हे तुम्हाला आवडतं, पण तुम्ही काय करता रेग्युलर व्यवहारात हे सुद्धा टक लावून बघणारा माणूस आहे.
मेकअप मेकअप इतकं इतकी इतकं टाकलं म्हणजे मी इकडून गेलो की हा तिकडे बसलो की, आणि मी बघतोय सगळं, आणि असं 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 सारखा चोरून एकदा मी बघितलं, मी एकदम नाटक संपलं, नाटक संपलं आणि मी नाटक पिक्चर होतं, नाटक पिक्चर होतं.
तू काय केलं ते मी दाखवू शकतो. खूप वर्ष झाली, माझ्या मते साधारण 22 वर्ष झाली.
मी नाही, मी काय तुला सांगतो, मला का ते दाखवायचं आहे, कारण एका नुसत्या ॲक्शनवर मी एवढं मिळवलं म्हणून. इतकी सटल, इतकी सटल ॲक्शन. हा बस उभा आहे म्हणून मी सांगेन तुला कर म्हणून. सटल ॲक्शन, एका सटल ॲक्शन मी माणसाला दचकवलं ह्याचं मला जास्तीत जास्त वाटलं. तर ते मी मेकअप काढायला बसलो आणि हा बरोबर माझ्या समोर बसला, माझ्याकडे बघतोय असं. आता मेकअप काढायमध्ये बघण्यासारखं काय आहे, पण याचं कायम लक्ष माझ्यावर. आणि मजेची गोष्ट म्हणजे ते अजूनही तसंच आहे. तर मी असं बघितलं, म्हटलं हा बघतो, याची जरा मजा करूया. मी असं क्रीमच्या डबीतून असं मी क्रीम घेतलं, क्रीम, आणि असं क्रीम करून तोंडाला लावायला असं जायचं ना काढायचा मेकअप म्हणून. मग मी असं लावायच्या आधी मी एक ॲक्शन केली आणि त्या ॲक्शनमध्ये हा असा बसला होता तो,
याने काय केलं ते मी दाखवतो.
अहो वास्तविक मी काही केलं नव्हतं. मी काय केलं तुम्हाला सांगतो मी. आता बघा, मी असा बसलोय, अवघडलेला होतो मी, तो मी फक्त माझी पोझिशन चेंज केली बसले. आता हा दचकला त्याला मी काय करू, म्हणजे नुसतं मी एक करून मी तो आता साहजिकच हात खाली जातो ना, असा हात खाली गेला आणि मी तर त्याचा आणि माझा स्नेह बऱ्याच वर्षापासून आहे. कारण मी हा एक असा नट आहे की ह्यानी जे काय मिळवलं आहे हे ऑब्झर्व करून मिळवलेलं आहे सगळं. माझंच मी म्हणत नाही, कुठे सगळेच गोष्टी ऑब्झर्व करून मिळवलेलं आहे. हा सुद्धा थिंकिंग काय करतो, मी आता असं करेन, मी आता कसं आहे, त्याचं जे आहे ना हाय काय नाही काय ते त्यातूनच निघालेलं आहे ते. असं ना कसं सगळं मिळून जातं कधीतरी की ते तुझं कायमचं आठवणीत राहतं. हे त्यात त्यात तो माणूस त्यातला माणूस आहे. हा माझा पहिल्यापासूनचा मित्र आहे, नट झाल्यापासूनचा आणि अजूनही आहे.
माझ्या आयुष्यात जी मी चूक केली असं म्हटलं ना, ती खरं म्हणजे चूक नाही आहे, ते मी चांगलंच केलं. मला आणि काही मी आता याच्यावर जास्ती बोलत नाही. मला ॲज युज्युअल राजसाहेब काय बोलताय ते ऐकायचं आहे, तुम्हाला पण असेल तर धन्यवाद, धन्यवाद.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.